उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शिंदखेडा तालुक्यातील बाबळे या ठिकाणी आदिवासी कुटुंबियांची जमीन महसूल अधिकाऱ्यांशी हात मिळवणे करून भूमाफियातर्फे हडपण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा आरोप संबंधित आदिवासी कुटुंबियातर्फे लावण्यात आला आहे. या संदर्भात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांशी हात मिळवणी करून जमीन मालकास कुठल्याही प्रकारची माहिती न देता परस्पर भूमाफियांतर्फे ही जमीन इतरांना विकण्याचा आरोप देखील यावेळी आदिवासी कुटुंबियांतर्फे लावण्यात आला आहे. संबंधितांनी शासनाने यांची संपूर्ण चौकशी करून संबंधिताकडील हडपलेली जमीन आपणास मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. या मागणीचे निवेदन संबंधित महसूल अधिकाऱ्यांना देण्यात आले असून जर प्रशासनाने ह्याकडे सकारात्मक भूमिका घेऊन संबंधितांवर कारवाई केली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आत्मदहन करण्याचा इशारा संबंधित त्रस्त कुटुंबियांनी प्रशासनाला दिला आहे.
असं स्पष्ट सांगतो की तुझी जागा नाही, तुझा काहीच संबंध नाही. असं माझी बेखोली आली आहे, तो बेखोली मला बांधून देत नाही. तिथं मला काही पण करून मला तिथं न्याय मिळाला पाहिजे, बस आईच मला माझी विनंती आहे.
काय नाव होतं ड्रायव्हर?
आणि काय पण म्हणजे लोकांवर तो चावतो की मी रेकॉर्ड दप्तर विसरून घेऊन टाकेल, असं करून टाकेल, तुमचे जे जे होणार ते करून दाखवा, असं तो सांगतो आम्हाला.
प्रशासनाने जर याची दखल नाही घेतली तर पुढचं तुमचं काय
आम्ही आत्मदहन करेल इथं येऊन कलेक्टर ऑफिसला.
अधिकारी Dhule यांना रामदास गंगाराम भील, राजू गंगाराम भील, रायबा रामदास भील यांनी त्यांच्या शेतीच्या गैरव्यवहाराबद्दल तक्रार दिली असून जर त्या तक्रारीवर सखोल अशी चौकशी होऊन दोषींवर गुन्हे दाखल नाही झाले तर त्यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिलेला आहे. कारण की मौजे बाबडे येथे त्यांच्या नावावर वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती. त्या प्रॉपर्टीमध्ये त्यांच्या नावावर अक्षरशः व्हाईटनरच्या सहाय्याने त्यांची नावं कमी करून त्यांना भूमिहीन करण्याचं मोठं पाप महसूलच्या काही अधिकाऱ्यांना मिळून तिथल्या भूमाफियाने करण्याचं काम केलेलं आहे. तरी त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, जर या गोष्टीची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हे नाही झाले तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय Dhuleच्या समोर आत्मदहन करू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.